नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5वी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा 2023 या साली झालेली आपण मराठीची उत्तरपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. बघा, इथे आपल्याला मराठीमध्ये प्रश्न 1 ते 3 साठी सूचना दिलेल्या आहेत. पुढील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. आता संवाद वाचता वाचताच आपल्याला काय करायचं आहे, ते कोणी हे बोललेलं आहे ते वाक्यसुद्धा आपल्याला लिहायचं आहे. बघा, आई मला प्लीज हँडवॉश दे ना. प्रमोद मी काम करते, आजीकडून घे. म्हणजे हे पहिलं वाक्य कुणाचं आहे, तर हे पहिलं वाक्य प्रमोदचं आहे. प्रमोद मी काम करते, आजीकडून घे रे. का रे, शाळेत न्यायचं आहे का? हो ना आजी. मग इथे कोण म्हणते, ही आजी विचारते, हो की नाही. का रे, कशासाठी हवे? आणि ही कोण आहे, आईनं बोलली की नाही की अरे आजीकडून घे. हो ना आजी, आज शाळेत हात धुवायचे आहेत. रोजच धुतोच ना रे, आज वेगळे काय? आहो बाबा, आता रोजच धुतो ना हे वाक्य कोणी म्हटलेलं आहे, बाबांनी म्हटलेलं आहे. म्हणून तर नंतर तो म्हणतोय ना, हो अहो बाबा, आज जागतिक धुवा दिन साजरा करायचा आहे ना शाळेत. काहीतरी खुळबाई, हात धुणे यात साजरा करण्यासारखं काय आहे? अगं आजी, म्हणजे हे परत कोण म्हणते, आजी म्हणते. आणि हा प्रमोद आहे, हे प्रमोदचं वाक्य परत ही आजी म्हणते, हो की नाही. अगं आजी, स्वच्छ हातांचे महत्त्व पटवून देण्यासाठीच हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे. हो का, बरं बरं. अरे संदेशवरून आठवलं, आपला संदेश येणार नाही आज. बाबा मग आम्हाला शाळेत कोण सोडणार? म्हणजे हे कोण म्हटलं, बाबा म्हणाले. आणि परत ही सोनाली म्हणतीये, सोनाली, मी येतो सोनाली तुम्हाला सोडायला, फक्त थोडा चहा घेतो. अरे वा आई, काकांसाठी चहा कर ना पटकन. म्हणजे हे कोण सोडायला जाणार होतं त्यांना, तर आज काका सोडायला जाणार होते. म्हणून तर ती म्हणते आई काकांसाठी लवकर चहा कर. प्रमोद ही घे तुमच्या दोघांसाठी पुस्तके, ही पण घेऊन जायची आहेत ना? हो हो, thank you बाबा. आता प्रश्नाकडे वळूया. बघा, प्रश्न आपल्याला पहिला विचारले, शाळेमध्ये कोणता कार्यक्रम त्या दिवशी होणार नसावा? मग शाळेमध्ये कोणता कार्यक्रम होणार नसावा, तर लोकमान्य टिळक पुण्यतिथी, पर्याय क्रमांक 4. वरील संवादात प्रत्यक्ष सहभागी असणारा व्यक्ती किती? आता आपण जशी नावं दिली तशी, मग एकूण व्यक्ती आहेत 6, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, वरील संवादात उल्लेखलेला संदेश कोण असावा? मग संदेश कोण असणार आहे, तर ड्रायव्हर. पुढचा प्रश्न बघूया. पुढील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील सहावे अक्षर कोणते? मग याच्यापासून कोणती म्हण तयार होते, तर आलेले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना.
बघा, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना. आपल्याला विचारले तयार होणाऱ्या म्हणतील सहावे अक्षर कोणते? मग बघा 1 2 3 4 5 6, सहावे आहे चा, चा आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. दारापुढे रेखाटलेली रांगोळी अशी सुबक असायची की पाहणारे तोंडात बोट घालत. मग इथे सुबक हा शब्द अधोरेखित आहे, मग सुबकचा अर्थ आहे फैनाबाज, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी भविष्यकाळी असलेले वाक्य कोणते? मग बघा इथे तुझी कोणतीही अडचण असली तरी ती आपण सोडवू, पर्याय क्रमांक 1 हेच भविष्यकाळी वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघूया, पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. जन्मताच वाचा दोष असलेल्या बाळाचा यामध्ये काय दोष? इथे दोष, वाचा दोष, इथे दोष, दोष म्हणजेच काय? व्यंग, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया, पुढे दिलेल्या ओळीमध्ये विशेषण कोणते? थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार. मग याच्यामध्ये गार हा शब्द काय आहे? विशेषण आहे, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो? मग शिक्षक दिन 5 सप्टेंबर. पुढचा प्रश्न बघा, 10 ते 12 साठी सूचना. पुढे दिलेली बातमी वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडायची आहेत. विद्यार्थ्यांनी फेडले समाजाचे ऋण. पुणे प्रतिनिधी, तारीख 20. पुण्यातील जनशाळा विद्यामंदिर या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या. आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले व तुळशी वृंदावन यांचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक 19 ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केला. विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? तर अनाथालयास मदत करून. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? मग प्रदर्शनाचा कालावधी बघा 15 तारखेपासून 19 तारखेपर्यंत होता. मग किती दिवस? तर बघा 5 दिवस, पर्याय क्रमांक 4. बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? तर बातमीचा विषय सामाजिक या घटकावर आधारित आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, पुढे दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. अनेक संस्कृत शब्द आपण मराठीत समजूनच वापरतो. मग इथे कोणता आहे? तर आपण, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, पुढे दिलेल्या पर्यायातून लिंग प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा.
बघा, ते आंबे, ती लिंबे, ती बोरे, ती डाळिंबे, म्हणून लिंग प्रकारानुसार ते आंबे नपुसकलिंग, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. पुढे दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल ते पर्यायातून निवडा. खराब कागदापासून पुन्हा नवा कागद, शोभेच्या वस्तू, मज्जाच आहे की, मज्जाच आहे की, इथे काय पाहिजे होतं? उद्गार चिन्ह, म्हणून मी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा, त्याला आपण काय म्हणतो? कुतूहल म्हणतो, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी पाठाचे नाव आणि लेखक यांची योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. शेरा सव्वा शेर पॉल रुमाव हे योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य वाक्यप्रचाराचा पर्याय निवडा. खेळताना मार लागला तरीही मुले पर्वा करत नाहीत, म्हणजे पर्वा न करणे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. काकू आल्या असे म्हणताच काकांना घाम फुटायचा, कारण त्यांची बायको म्हणजे जणू त्राटिका, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, 20 ते 22 साठी सूचना, कविता वाचून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला पर्यायातून निवडायची आहेत. निळ्या सागरी उसळल्या लाटा, उसळणाऱ्या फेसाळ लाटा अकराळ विक्राळ झाल्या कशाने, शांत सरळ आणि खेळकर तर होत्या. उधाण आले समुद्रास या आनंदाचे की रौद्राचे, हेलकावे खाऊ लागल्या खोड्या, साद घातली माझ्या बांधवाने, अथांग सागरी मदत कुणाची, साद घाली ती लेकरे सिंधूची, अंधाराचे पांघरून चढता जीव घाबरा होऊ लागला, उधाण आले शांतही झाले, विध्वंसाचा मागमूस नवरे, निसर्गाच्या या खेळापुढे मानवाचे सामर्थ्य हरे. पुढचा प्रश्न, कवितेत पुढीलपैकी कशाचे वर्णन केले आहे? तर खवळलेल्या समुद्राचे, पर्याय क्रमांक 3. 21वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? आता इथे बघा, तम म्हणजे अंधार आलेला आहे, हर्ष म्हणजे आनंद पण आलेला आहे, जलधी हा समानार्थी शब्द सागरचा आहे, सागराचं पण नाव आलेलं आहे. मग कशाचा आला नाही तर पाणी, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, कवितेतील वर्णनानुसार पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? मग याचं आपलं उत्तर आहे उसळलेल्या लाटा शांत सरळ अन खेळकर होत्या. उसळलेल्या लाटा शांत असतील का नाही, म्हणून मग हेच काय आहे, चुकीचं विधान आहे, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, 23वा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी योग्य इंग्रजी शब्द निवडा. गणितातील आकडेमोड करण्यासाठी श्लोकने संगणकाची आज्ञावली तयार केली. मग संगणकाची आज्ञावली त्यालाच आपण काय म्हणतो, सॉफ्टवेअर, पर्याय क्रमांक 3. 24वा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य जोड शब्द पर्यायातून निवडा. बाळासाहेबांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल आलेल्या टिंबटिंब त्यांचे कौतुक केले. मग कोणी? पै पाहुण्यांनी, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, जसे गाईचे वासरू तसे म्हशीचे, म्हशीचे काय असतं तर रेडकू असतं. मग इथे रेडकू हा पर्याय आहे का नाही? मग इथे बघा रेडकूचं फक्त इथे पारडू आहे, म्हणून मग आपल्या इथे हे योग्य आहे, पारडू. खरं म्हशीचं काय असतं, रेडकू असतं.
बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका 2023 या वर्षी झालेली गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.